सोलापुरातील Akkalkot road M I D C परिसरातील आग विझवण्याचे प्रयत्न अद्याप सुरू असून यशस्वीरित्या एक महिला आणि दोन पुरुषांना बाहेर काढण्यात यश आले आहे, परंतु तीन इसमांचा मृत्यू झाला आहे. पंढरपूर, अक्कलकोट आणि चिंचोली एम I D सीच्या अग्निशमन दलाच्या गाड्या मागवण्यात आल्या असून त्यासह पन्नासपेक्षा जास्त पाण्याच्या गाड्यांचा वापर आग विझवण्यासाठी करण्यात आला आहे. आग विझवताना अग्निशमन दलाच्या जवानांना इजा झाली आहे. साधारण दोन ते तीन तासांनी आग आटोक्यात येण्याची शक्यता वर्तविली जात आहे.
अ, सकाळी अंदाजे चार दहा ते सव्वा चारच्या सुमारास एकशे एकला आपल्याला कॉल आलेला की एम I D सीमध्ये सेंट्रल टेक्स्टाईल्स इथे आग लागलेली आहे. तर एम I D C हद्दीमध्येच आपलं अग्निशमन केंद्र आहे, त्यामुळे आपण तिथे तत्परता दाखवून सुरुवातीला अ, आपले एक अग्निशमन वाहन इथे आलेलं. आगीचं स्वरूप बघून आपण सगळ्या सोलापूर महानगरपालिकेमधल्या ज्या आपल्या सगळे फायर स्टेशन्स आहेत त्या सगळ्या फायर स्टेशन्सला आपण इन्फॉर्म केलं आणि ते तत्परता दाखवून सर्व गाड्या इथे आल्या. नंतर आम्हाला कळालं की इथे इंजुरीज आहेत किंवा माणसं ट्रॅप झालेली आहेत, फसलेली आहेत. तर सुरुवातीला साईड मार्जिनचा इश्यू जर पाहिला तर तिकडे पत्रे वगैरे टाकलेले, आम्हाला आत जायला चान्स नव्हतं. तर आम्ही शिडीचा वापर करून, लॅडर वापरून वरती तीन जणांना बाहेर काढलेलं आहे. त्यामध्ये एक महिला आणि दोन पुरुष असा समावेश आहे. आणि ते करताना आम्ही बी एस एटचा वापर करून धुरामध्ये किंवा आगीमध्ये आपल्याला ज्याचा वापर करावा लागतो, तर असं बी एस एट वापरून मी आणि माझी टीम आम्ही एकंदरीत तीन व्यक्तींना सुरुवातीला बाहेर काढलं. पण आगीचा लोड एवढा प्रचंड होता की सगळीकडून आम्ही ज्या पत्र्यांवरतून त्यांना रेस्क्यू करत होतो तिथे पण आग पसरली. तर आम्हाला स्वतःचा बचाव करण्यासाठी आणि तसंच जे कॅज्युअलिटी होती त्यांना पण सुखरूप बाहेर काढण्यासाठी आम्हाला खाली यावं लागलं. तर तिन्ही जणांना आम्ही ज्या गाड्या आपल्याकडे अवेलेबल होत्या, प्रायव्हेट म्हणा किंवा पोलिसांच्या गाड्या म्हणा, त्या गाड्यातून आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलेलं आहे. आणि आता एकंदरीत आपण पाहताय की इथे पंढरपूर महान नगर परिषदची गाडी, अक्कलकोट नगर परिषदची गाडी, एन टी पी सीची गाडी आहे, परत Chincholi M I D C या गाड्यांना पण आपण पाचारण करायला सांगितलेलं आणि त्या घटनास्थळी इथे आलेले आहेत आणि आग आटोक्यात आणण्याचे काम चालू आहे. स्थानिक लोकांकडे चौकशी केली असता अजून चार ते पाच व्यक्ती आतमध्ये ट्रॅप आहेत असं सांगितलं जात आहे. तर आगीवर जसं नियंत्रण करण्याचा आपण पाहताय की प्रयत्न पूर्ण जोश ह्याच्याने चालू आहे, पूर्ण प्रयत्न केलं जात आहे. तर जसं आपल्याला आगीवर नियंत्रण मिळवता येईल आणि त्यांच्यापर्यंत पोहोचता येईल तेवढा लवकर आम्ही त्यांना रेस्क्यू करण्याचं काम करतो.
साधारणतः किती आतापर्यंत बंब पाण्याचे वापरले आहेत आणि पाण्याव्यतिरिक्त इतर काही गोष्टी आपण वापरतोय का इथं?
हां, इथे आपण सुरुवातीला फोम पण वापरलेला आहे यान्स असल्या कारणाने, आणि जसं मी सांगितलं की महानगरपालिकेच्या पाच गाड्या आहेत, त्या सतत ये जा करून पाणी भरून येत आहेत आणि इतर चार गाड्या आहेत. तसेच आपल्या रेस्क्यू व्हॅन पण आहेत, त्या त्याच्या सहाय्याने आपण वरच्या खिडक्या वगैरे तोडून त्या तीन व्यक्तींना बाहेर काढलेलं.
नातेवाईकांचा असा आरोप आहे की अग्निशमन दल जे ते वेळेत पोहोचलं नाही आणि त्यामुळं अ, शोधकार्य जे आहे ते अडचणी आल्या याच्यामध्ये सगळ्या.
आरोपाचं मी सांगू शकत नाही, पण एम I D सीची जी गाडी आहे ती तर तत्परतेने इथे पोहोचलेली आणि मला जसं कॉल आलं तसं इतर गाड्यासुद्धा मी पाचारण केलेल्या आहेत. आता आरोपांचं आपण सांगू शकत नाही.
साधारणतः कधीपर्यंत आग आटोक्यात येईल, काय सांगाल?
अजून मला वाटतं आगीचं स्वरूप आता एक दोन तीन तास अजून लागू शकतात.
भारतीय सैन्याच्या ऑपरेशन सिंदूर या यशस्वी मोहिमेनंतर देशभरात देशभक्तीची लाट उसळली आहे. याच पार्श्वभूमीवर चंद्रपूरमध्ये एक भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले असून या रॅलीचे नेतृत्व चंद्रपूरचे आमदार किशोर जोरगेवार यांनी केले आहे. या रॅलीत चंद्रपूरच्या सर्व धर्म, जाती व राजकीय पक्षातील नागरिकांनी एकत्र येत देशप्रेमाचा संदेश दिला आहे. शहराच्या विविध भागातून तिरंगा हातात घेऊन निघालेल्या नागरिकांनी जय हिंद असा जयघोष केला आहे. सर्व सामाजिक संस्था, संघटना आणि युवकांनी स्वतःचे बॅनर्स घेऊन मोठ्या उत्साहात रॅलीत सहभाग नोंदवला होता. त्यावेळी आमदार किशोर जोरगेवार म्हणाले, जेव्हा जेव्हा देशासोबत उभं राहायची वेळ येते तेव्हा चंद्रपूर नेहमीच पुढे असतं. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर सैनिकांचे मनोबल वाढविण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला असून चंद्रपूरच्या जनतेने मोठ्या प्रमाणावर एकत्र येऊन देशप्रेम व्यक्त केले आहे. बोर व्याघ्र प्रकल्पामध्ये राबविण्यात आला निसर्ग अनुभव कार्यक्रम. यावेळी विविध वन्य प्राण्यांचे प्रदर्शन पर्यटकांना झाले असून बोर व्याघ्र प्रकल्पामध्ये पाच वनपरीक्षक असून यामध्ये बोर, न्यू बोर, हिंगणी, कवडस आणि बांगडापूरचा समावेश आहे. चव्वेचाळीस मंचावर निसर्गानुभव कार्यक्रम राबविण्यात आला असता त्यात पन्नासच्या जवळपास पर्यटकांनी निसर्ग अनुभवाचा लाभ घेतला आहे. यामध्ये नागपूर, वर्धा तसेच मुंबईपासून सुद्धा निसर्गप्रेमींचा सहभाग होता. यावेळी बिबट, अस्वल, चितळ, सांबर, नीलगाय, माकड आदी प्राण्यांचं दर्शन या पर्यटकांना झालं आहे. त्याचसोबत पाणस्थळातील प्राणी तसेच मांसभक्षक पक्षी दिसून आले असल्याचे वाघ प्रकल्प संचालक मंगेश ठेंगडी यांनी सांगितले आहे.
बोर व्याघ्र प्रकल्पामध्ये एकूण पाच वनपरिक्षेत्र आहेत. बोर, न्यू बोर, हिंगणी, कवडस आणि बांगडापूर. ह्या पाचही वनपरिक्षेत्रामध्ये एकूण चौवेचाळीस मचानांवरती हा निसर्गानुभव दोन हजार पंचवीसचा कार्यक्रम राबविण्यात आला. त्यात पन्नासच्या जवळपास पर्य निसर्ग पर्यटकांनी ह्या निसर्गानुभव कार्यक्रमाचा लाभ घेतला आणि यात बहुतांश जे निस निसर्गप्रेमी होते ते नागपूर जिल्हा आणि वर्धा जिल्हा, आणखी त्यात काही मुंबईपासून सुद्धा पर्यटक येऊन गेले होते.
सैन्य दलाच्या सन्मानार्थ रत्नागिरीत तिरंगा रॅली काढण्यात आली असून उद्योगमंत्री उदय सामंत यांनी हजेरी लावली होती. रत्नागिरीतील मारुतीचे मंदिर ते जयस्तंभ असा तिरंगा रॅलीचा मार्ग निश्चित करण्यात आला असून मोठ्या संख्येने रत्नागिरीकरांचा तिरंगा रॅलीत सहभाग घेऊन दर्शविले होते. पाकिस्तानला धडा आपण शिकवला आणि भविष्यामध्ये सिंदूर ऑपरेशन सुरू राहिले. त्याचबरोबर पालकमंत्री आणि प्रशासनाची रॅली नाही तर राष्ट्रप्रेमींची ही रॅली आहे असे यावेळेस सांगण्यात आले.
रत्नागिरीतील या तिरंगा रॅलीनं आपण सर्व सैनिकांना मानवंदना दिलेली आहे. त्याच्यामध्ये पुढाकार हा प्रशासनानं आणि महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी जरी घेतलेला असला तरी ही रत्नागिरीकरांची यादी आहे, यात्रा आहे आणि तिरंगा रॅलीनं सिद्ध केलेलं आहे की आम्ही रत्नागिरीकर हे सैन्याबरोबर आहोत आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे देखील आम्ही आभार मानलेले आहेत की अतिशय ताकदीनं पाकिस्ताननं केलेला हल्ला परतवण्यामध्ये आपण यशस्वी झालो आणि पाकिस्तान पाकिस्तानला आपण धडा शिकवलाय. भविष्यामध्ये देखील सिंदूर हे जे ऑपरेशन आहे ते चालू राहणार आहे आणि अशा पद्धतीची पुन्हा पाकिस्ताननं कारवाई करण्याचा जर प्रयत्न केला तर त्याला युद्ध समजून पुन्हा एकदा तोंड दिलं जाणार आहे आणि त्याचा प्रतिकार केला जाणार आहे. हा संदेश देण्यासाठी आज या रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि या रॅलीमध्ये हजारो रत्नागिरीकर सामील झालेले आहेत.
पालकमंत्री आणि जिल्हा प्रशासना वतीने आज रॅली काढलेली आहे, त्याच्यामध्ये सर्व समाजाचे लोक सहभागी आहेत, ह्याकडे आपण कसे पाहता?
पहिली गोष्ट, पालकमंत्री आणि नुसत्या प्रशासनानं काही रॅली काढलेली नाही, ही समस्त रत्नागिरीकरांची रॅली आहे आणि राष्ट्रप्रेमींची रॅली आहे. त्याला असं पालकमंत्र्यांची रॅली आणि प्रशासनाची रॅली असं बॅनर लावून कुठेही गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न होऊ नये. ही समस्त राष्ट्रप्रेमी रत्नागिरीकरांची रॅली आहे.
डोंबिवली एम I D सीने एकोणीसशे चौसष्टमध्ये पन्नास पैसे मीटर दराने प्लॉट घेतले होते. त्यात माझ्या आईचे नाव असलेला प्लॉट बाधित झाला होता. बाधितांनी शंभर मीटरचा प्लॉट दिला जाईल असे आश्वासन दिले होते. माझ्या आईच्या नावे खोट्या सह्या करून विनोद काळण याने माझ्या भावाला फसवून हा प्लॉट घेतला. माझ्या भावाने काळणला प्लॉट दिलेला नाही. एम I D सीच्या काही दलालांनी मिळून हा प्लॉट लाटण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रकरणाची मुख्यमंत्र्यांनी एस I T मार्फत चौकशी करावी अशी मागणी सत्यवान म्हात्रे यांनी केली आहे.
माझं नाव सत्यवान बळीराम म्हात्रे.
माझ्या आईचं नाव जानकूबाई बलिराम म्हात्रे. एकोणीसशे बासष्ट साली एम I D सीने इथल्या एकोणीस गावांची जमीन ॲक्वायर केली. आजदे गाव हे शंभर टक्के भूमिहीन असलेलं गाव आहे. त्यापैकी एक शंभर मीटरचा प्लॉट माझ्या आईला भेटणार होता. तिने एक ॲप्लिकेशन करून ठेवलेलं होतं. माझ्या भावाने बाय मिस्टेक एक वारस दाखला बनवून दिला विनोद कालन आणि त्यांच्या कंपनीला, तर त्यांनी माझ्या आईच्या सगळ्या खोट्या सह्या करून तो प्लॉट आपल्या नावावरती करून घेतलेला आहे. मेमोरंडम ऑफ असोसिएशन he Dattaguru developer company विनोद कालन यांची आहे. माजी नगरसेवक विनोद कालन. आणि ही माझ्या आईची त्यांनी केलेली खोटी सही आहे. याचं साक्षात्कार सर्व काय झालेलं आहे. विनोद कालन यांनी आधी माझे दोन प्लॉट डेव्हलप केले, त्यामध्ये देखील त्यांनी फसवलेलं होतं माझ्या भावाला आणि आज ह्या प्लॉटमध्ये देखील त्याला फसवलेलं आहे. आमची कुठल्याही प्रकारची एन ओ सी न घेता त्यांनी तो प्लॉट घेतल्यापासून आज विनोद कालन याच्यामुळे आमच्या घरामध्ये पूर्णपणे भांडणं सुरू झालेली आहेत. फक्त यांना फक्त प्लॉट प्लॉट पाहिजे होते, प्रॉपर्टी यांना जमा करायची होती. माजी नगरसेवक विनोद जयराम काळन आजदे गाव याच्यामुळे आज म्हात्रे परिवार पूर्णपणे डिस्टर्ब आहे.
काय मागणी तुमची?
माझी मागणी एकच आहे की मला न्याय भेटला पाहिजे. एम I D सीचे अधिकारी देखील यामध्ये सामील आहेत, कारण आमचे एन ओ सी न घेता तो प्लॉट दिलाच कसा त्या लोकांनी, प्लॉट दिलाच कसा? आता त्यामुळे मी साईन व्हेरीफाय केलेले आहेत, सक्सेशनमध्ये सगळं खोटं ठरलेलं आहे, तरीसुद्धा ते लोक कुठल्या प्रकारचं बीटिंग करायला तयार नाही आहेत किंवा कुठलीही भाषा करायला तयार नाही आहेत.
पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली आहे?
पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केलेली आहे, जाबजबाब चालू आहेत.
तुम्हाला काही भीती आहे का?
मला भीती आहे, मला भीती, माझ्या पूर्ण परिवाराला भीती आहे की उद्या सकाळी माझा संतोष देशमुख होऊ नये म्हणून प्रशासनाला विनंती आहे की या गोष्टीकडे लक्ष द्या आणि जर मला न्याय भेटला नाही तर संबंधित अधिकारी, एम I D सीचे जेवढे अधिकारी आहेत ज्यांनी हा प्लॉट अलॉट केलेला आहे त्या सर्व अधिकारीची अधिकाऱ्यांची सन्माननीय मुख्यमंत्र्यांना मी पत्र पण दे पाठवलेलं आहे की या संपूर्ण प्रकरणाची एस I T मार्फत चौकशी करण्यात यावी.
वाशिमच्या मंगळूर पीरमधून मोठी बातमी समोर आली आहे. मंगळूर पीर शहरातील लुल्ला वाईन शॉपमध्ये बोलेरो चारचाकी वाहनात देशी आणि विदेशी दारूची वाहतूक केली जात होती. कारंज्यांच्या दिशेने ही वाहतूक केली जात असल्याची माहिती पोलीस अधिकारी नावदीप अगरवाल यांना मिळताच त्यांच्या पथकाने तात्काळ छापा टाकत दोन लाख रुपयांच्या मुद्देमालासह बुलेरो वाहन आणि दोन आरोपी ताब्यात घेतले आहेत.
आज सकाळी सुमारास आठ वाजता आम्ही एक आमची टीम हा बघत होती की असा कुठे कुठे वाईन शॉपमधून असं लार्ज सप्लाय होत आहे आणि कोणते कोणते गावामध्ये. ते आम्ही असा बघितलं की लोल्ला वाईन शॉप आहे, त्याच्यामध्ये पूर्ण गाडी भरलेली होती आणि त्याच्यामधून त्या त्यातून कारंजाला जात होती. आपण या ठिकाणी म्हणजे जिल्हा परिषद ग्राउंडवर त्यांना पकडलेला होता आणि इकडे घेऊन आलो आणि गाडीचा तपास करून आपल्याला खूप मात्राचे देशी आणि विदेशी दारू भेटले. किमान दोन लाख दस पाच हजार नऊशे चाळीस रुपयेचा टोटल मुद्देमाल आहे आणि हा गाडी पण पकडलेली आहे. सगळे सप्लायर्स आणि सगळे बायर्स त्यांचे आपण नाम पण घेतलेले आहे. आपल्याकडे सगळे पुरावे पण आहे की व्हॉट्सॲपमध्ये त्यांची चॅट आणि कुठे कुठे कॉल केलं होतं, ते सगळे जणांना आपण एफ आय आरमध्ये टाकणार आणि पुढची कारवाई करणार.
किती आरोपी असणार साधारणतः?
सप्लायर्समध्ये एक दोन तीन चार पाच छः सात आठ सुमारे सात आठ आहे, एकटा शोध शोधायचे आहे आणि बायर्समध्ये बाकी आहे, टोटल पच्चीस के आसपास है.
तो उसमें आपने अटक कितने लोगों को किया अभी तक?
अभी तो सिर्फ यही वाले लोग हैं, अभी बाकी लोगों का बाकी सब लोग जितने होते हैं मिलेंगे.
कितना लोग? नहीं नहीं, अटक करे हुए लोग की संख्या.
अटक अटक तो दो ही लोग हैं जो यहाँ पर मेन सप्लायर्स थे, उसके अलावा धीरे धीरे करके हम आगे ही कार्रवाई करेंगे.
ठीक है, ओके.
आमगाव देवरी विधानसभेचे आमदार संजय पुराम यांच्या पुढाकाराने आणि आदिवासी समाजाच्या सहकार्याने भव्य सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्यात तब्बल एकशे चाळीस जोडप्यांचे लग्न लावण्यात येणार आहे. आज मंडप पूजनाचा कार्यक्रम पार पडला असून यावेळी पारंपरिक आदिवासी गाण्यांवर तालावर आमदार संजय पुराम आणि त्यांच्या पत्नी सविता पुराम यांनी ठेका धरत उपस्थितांचे आनंदाच्या वातावरणात स्वागत केले. आदिवासी संस्कृतीचे जतन आणि समाजभिमुख कार्याची परंपरा पुढे नेत या सोहळ्याचे आयोजन करण्यात आल्याची माहिती आमदार संजय पुराम यांनी दिली. या विवाह सोहळ्यामुळे अनेक कुटुंबांचा आर्थिक भार कमी होणार असून सामाजिक सलोखाही वृद्धिंगत होणार आहे.
गोंदिया जिल्ह्यामध्ये प्रथमच आपण आमगाव देवरी विधानसभेतील देवरी या तालुक्या ठिकाणी आणि माझे स्वगावी जिल्ह्यावरून समस्त आदिवासी जोडप्यांना या ठिकाणी आवाहन केलं होतं आणि त्यानुसार जवळपास गोंड, हलबी, कवर, धुरगोंड हा जो समाज मोठ्या प्रमाणात या गोंदिया जिल्ह्यात राहतो त्यापैकी एकशे चाळीस मुला मुलींनी मा धुकेश्वरी ट्रस्ट देवरी आणि सौ सविता पुराम यांच्या सौजन्याने होत असलेल्या या सामूहिक विवाह सोहळ्याच्या ठिकाणी एकशे चाळीस जोडपे विवाहबद्ध अठरा तारखेला होणार आहेत. आज मंडप पूजनच्या निमित्ताने आमची संस्कृती, आमची परंपरा, गोंडी रीतिरिवाज याला जिवंत ठेवण्यासाठी नागपूरवरून प्रसिद्ध आदिवासी गायक, गोंडी गायक राजूजी उईके यांचा गोंडियन ऑर्केस्ट्रा या ठिकाणी सुद्धा या मंडप पूजनाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेला आहे. या निमित्ताने का होईना परंतु आमच्या समस्त गोंडियन बांधवांना, आदिवासी बांधवांना आपल्या संस्कृतीची जाणीव व्हावी, याचं जतन व्हावं, याच्यासाठी म्हणून आपण आज मंडप पूजनाचा कार्यक्रम पुराळ्या या ठिकाणी आयोजित केलेले आहे. सर्व वर वधूंना आपण पुराळ्याला बोलवलेलं आहे. उद्या अठरा तारखेला साडेदहा वाजता एकशे चाळीस वर वधूंचा या ठिकाणी विवाह संपन्न होणार आहे.
कोण मंत्री येत आहेत?
उद्याला आपण या विवाह सोहळ्यासाठी राज्याचे आदिवासी मंत्री डॉक्टर अशोकजी उईके, खासदार आपले डॉक्टर नामदेवरावजी किरसान, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष लायकरामजी भेंडारकर, उपाध्यक्ष सुरेशजी हरसे, संपूर्ण सभापती, सर्व जिल्हा परिषद सदस्य, सभापती, पंचायत समिती सदस्य, नगरपंचायतचे नगराध्यक्ष, सर्व नगर सेवक आणि तळागाळातील समस्त समाज बांधवांना या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यामुळे उद्या वेळेवर साडेदहा वाजता हा विवाह सोहळा पुराळ्याला संपन्न होणार आहे.
ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि दहशतवाद्यांना जोरदार प्रत्युत्तर देणाऱ्या भारतीय लष्कराच्या शौर्याच्या सन्मानार्थ भाजपातर्फे वनमंत्री गणेश नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत तिरंगा रॅली काढण्यात आली. वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून तिरंगा रॅलीचा शुभारंभ करण्यात आला असून सैन्य दलाच्या शौर्याला सलाम करण्यासाठी काढण्यात आलेल्या रॅलीला हजारो नागरिक, भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आपल्या निरागस प्रवासासाठी गेलेल्या देशवासियांना त्यांच्या कुटुंबियासमोर त्यांना ज्या पद्धतीनं मारलं गेलं, तो त्या आपल्या भगिनींचा सिंदूर म्हणजे कुंकू भुसला गेला. आणि म्हणून माननीय पंतप्रधान मोदीजींनी या ऑपरेशनला ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलं गेलं. आणि भारताचं सर्वार्थाने महात्म्य किती आहे हे नुसत्या पाकिस्तानला नाही तर जगाला दिसून आलं. भविष्यकाळामध्ये भारताच्या नांदाला कोणी लागणार नाही अशा प्रकारचा धडा शिकवलेला आहे. आणि त्याचबरोबर म्हणजे हे सगळं शौर्य कोणाचं आहे? आपल्या सैनिकांचं, आपलं पायदल, नौदल आणि वायुदल. आणि त्याचबरोबर आत्मविश्वासानं त्यांना विश्वास देणारी जनता, आणि देशातले सर्व धर्म, जात, पंथ, वर्ण सगळं विसरून देशाच्या अखंडतेकरता सर्वांनी रणांगणामध्ये उतरण्याची इच्छा दाखवली आणि त्यामुळे सैनिकांचं मनोबल वाढलं. म्हणजे ते मनोबल होतच पण अधिक वाढलं आणि भविष्य काळामध्ये अशा प्रकारचा प्रयोग कोणी करणार नाही अशा प्रकारचा इशारा देण्यात आला.
संजय राऊत यांच्या प्रकाशित होत असलेल्या नरकातील स्वर्ग या पुस्तकाला राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी उपरोधिक शुभेच्छा दिल्या आहेत. अकोला येथे माध्यमांशी बोलत असताना संजय राऊतांच्या पुस्तकांचं नाव चुकल्याचं आमदार मिटकरी म्हणालेत. संजय राऊत यांच्या पुस्तकाचं नाव नरकातील संजय राऊत असं हवं असल्याचा टोला मिटकरी यांनी संजय राऊत यांना लगावला आहे.
त्यांना एक वाचक म्हणून, मी पुस्तकाचा वाचक आहे, त्यांना शुभेच्छा देतो. पण एखादं पुस्तक प्रकाशित होण्यापूर्वी काही सूचना केल्या जात असतात. साधारण सूचना अशी आहे की नरकातला स्वर्ग हे पुस्तकाचं नाव सध्या म्हणजे मार्केट त्याला भेटेल की नाही माहीत नाही, पण पहिली आवृत्ती लवकर संपवायची असेल तर नरकातले राऊत असं त्या पुस्तकाचं नाव करावं. त्याच्यामुळे आवृत्ती पटकन खपेल आणि वाचक वर्गही वाटेल वाढेल. हा माझा सल्ला आहे पुस्तक वाचक म्हणून.
अ, त्या पुस्तकामध्ये असा उल्लेख आहे की अ, अमित शहांची जी अटक आहे ती पवार साहेबांच्या पुढाकाराने टळली होती, जेव्हा केंद्रात सरकार होतं मनमोहन सिंगांचं, गोधरा झाल्यानंतर त्या ज्या काही गोष्टी झाल्या.
नाही, मी इतकं बारीक काही पुस्तक वाचलं नाही. पुस्तक वाचल्यानंतर त्यावर प्रतिक्रिया देणं योग्य राहील, कारण मी सुद्धा एक चांगला वाचक आहे. जरी संजय राऊत साहेब माझ्या पक्षाचे नसतील तरी त्यांचं पुस्तक नेमकं कसं लिहिलं, किती वाजता लिहिलं, कुठं लिहिलं, हे थोडं त्याचं चिंतन केलं पाहिजे. आता त्यांना किती वाजता लिहायची सवय आहे ते पाहिलं पाहिजे ना जरा.
तुमचे महायुतीचे नेते आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, यांनी म्हटलं आहे की मी बालसाहित्य वाचत नाही. ते बालसाहित्य मग त्यांनी जर म्हटलं आहे तर तुम्ही वाचणार आहात का पुस्तक?
मी तर बालच आहे <laughs> बाल साहित्य, पण बाल साहित्य वाचलं पाहिजे कधी कधी. म्हणजे आता उन्हाळा आहे, मामाच्या गावाला जाऊया, बाल साहित्यातली कविता आहे. देवेंद्र फडणवीस साहेब वाचत नसतील, पण मला बाल साहित्य वाचण्याचा छंद असल्यामुळे आणि मी सध्या बाल्यावस्थेतच स्वतःला समजतो, त्यामुळे मी बाल साहित्य नक्की वाचेन,
पुस्तक वाचल्यानंतर देवेंद्र फडणवीसांना पुस्तकाबद्दल सांगणार आहात का?
नक्की सांगणार. म्हणून साहेब, राऊतांचं पुस्तक वाचून माणसाचं मस्तक बिघडत आहे आणि बिघडलेलं मस्तक कोणाचंही हस्तक व्हायला लागलं आहे. त्यामुळे हे हस्तक झालेलं मस्तक कृपा करून कोणापुढे नतमस्तक होणार नाही, याकरता आपण सर्व मिळून एक ठराव घेऊ असं मी त्यांना बोलेन.
ठाणे येथील कॅडबरी परिसरात उभारण्यात येत असलेल्या मेट्रो स्थानकावर छत उभारणीचे काम हाती घेण्यात येणार असून या कामासाठी मुंबई नाशिक महामार्गावरील नितीन कंपनी उड्डाण पुलावरील वाहतूक पंचवीस मे पर्यंत रात्री अकरा ते पहाटे पाच वाजेपर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय वाहतूक पोलिसांनी घेतला आहे. या मार्गावरील वाहतूक पुलाखाली मार्गावरून वळविण्यात येणार असल्याने रात्रीच्या वेळेत अवजड वाहनांची भार वाहून कोंडी होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. या मार्गावरील वाहतूक नितीन उड्डाण पुलाशेजारी असलेल्या रस्त्याने नितीन कंपनी चौक आणि कॅडबरी जंक्शन येथून कापूरबावडी मार्ग दिशेने इच्छित स्थळी जातील. ही वाहतूक नियंत्रण अधिसूचना पोलीस वाहने, अग्निशमन दलाची वाहने, रुग्णवाहिका, ग्रीन कॉरिडोर, ऑक्सिजन गॅस वाहने आणि इतर अत्यावश्यक सेवेतील वाहनांना लागू राहणार नाही, असे पोलिसांनी स्पष्ट केले आहे.
अं, उद्यापासून अठरा, एकोणीस आणि वीस तीन दिवस आपल्याला गायमुख घाटात अं, जे मास्टिंगचं काम होतं त्याच्यावरती अजून एक लेअरिंगचं काम करायचं आहे. त्यासाठी पीडब्ल्यूडीने ब्लॉक मागितलेला आहे. तर आपल्याला त्या दरम्यान हेवी व्हेकल्स म्हणजे सकाळी सहा वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत आपल्याला हेवी व्हेकल्स आपण घोडबंदर रोडच्या दिशेने जाणारे जे घोडबंदर हेवी वाहनं असतील त्या सर्वांना आपण अं, भिवंडी मार्गे डायव्हर्ट करणार आहोत. भिवंडी, कोनगाव आणि नारपोली मार्गे त्यांना डायव्हर्ट करणार आहोत.
तर तिकडनं येणाऱ्या वाहनांची कशा प्रकारे
तिकडनं येणाऱ्या वाहनांचे आताच त्यांच्याशी बोलणं झालं, अं, तिकडचे जे पी आय आहेत त्यांच्याशी बोलणं झालं, तर ते पण त्यांच्या चिंचोटी मार्गे, अं, कामण मार्गे आपल्याकडे डायव्हर्ट करतायत.
शहरातील जे छोटे वाहनधारक आहेत, जे त्या मार्गे जाणार असतील किंवा त्यांना काय सूचना असणार?
अं, सगळ्यांना सूचना असेल की अं, त्यांनी सकाळी अं, सात ते दहाच्या मध्ये ट्रॅव्हल करावं. दहाच्या नंतर ऍक्च्युअल कामाला आपल्याला जास्तीत जास्त सुरुवात होणार आहे. हेवी व्हेकल आपण बॅनच करतोय, पण दहाच्या नंतर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपल्याला त्या रूटवर एक रस्ता पूर्ण बंद करून दोन लेन आहे, दोन लेन म्हणजे चार लेन आहे, चार लेन मधल्या दोन लेन बंद करून फक्त येणाऱ्या जाणाऱ्या वाहना येणाऱ्या वाहना येणाऱ्या वाहिनीवरच जाणाऱ्या गाड्या जाणार आहेत. म्हणजे मीरा रोडकडनं ज्या येणारी वाहिनी आहे त्याच्यावरूनच परत गाड्या जाणार आहे. म्हणजे परत वीस वीस मिनिटाचा ब्लॉक असेल तरी शक्यतो गरज असेल तरच त्या रोडवर ट्रॅव्हल करावं, अन्यथा त्यांनी इतर ठिकाण इतर मार्गाचा वापर करावा.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.